पदर जरा खोलना, सावळ्या मुखड्या वरचा पदर जरा खोलना. कोण म्हणतो कोणाला? भक्त म्हणतो लक्ष्मीला. काय म्हणतो? अगं सावळ्या मुखड्यावरचा पदर जरा खोलना, लक्ष्मी बोल ना ग माझ्या संग बोलना, लक्ष्मी बोल ना ग माझ्या संग बोलना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना,
लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोलना.
सावळ्या मुखड्यावरचा पदर जरा खोलना, सावळ्या मुखड्यावरचा पदर जरा खोलना, लक्ष्मी बोल ना ग माझ्या संग बोलना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लक्ष्मी बोल ना ग माझ्या संग बोलना.
हो लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोलना.
बनवून घेतली चांदीची चोळी, मानून घे ग माई सेवा माझी भोळी,
मानून घे ग माय सेवा माझी भोळी, मानून घे ना माय सेवा माझी भोळी.
बनवून घेतली चांदीची चोळी, मानून घे ग माई सेवा माझी भोळी,
मानून घे ग माय सेवा माझी भोळी, मानून घे ग माय सेवा माझी भोळी.
झालं वेडा पिसा फिरतोय गोलना, झालं वेडा पिसा फिरतोय गोलना, लक्ष्मी बोल ना ग माझ्या संग बोलना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना.
लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोलना.
सोनियाच तारेन गुंफली साडी, छबिन्याला नेसना ग लखमाईला.
छबिन्याला नेसना ग लखामाईला, छबिन्याला नेसना लखाबाईला.
सोनियाच तारेन गुंफली साडी, छबिन्याला नेसना ग लखमाईला.
छबिन्याला नेसना लखाबाईला, छबिन्याला नेसना ग लखाबाईला.
नाही खोट बोललो नाही केलं झोलना, नाही खोट बोललो नाही केलं झोलना, नाही खोट बोललो नाही केला झोलना. अगं लक्ष्मी बोल ना ग माझ्या संग बोल ना, लखामाई बोल ना ग माझ्या संग बोल ना, आई बोल ना ग माझ्या संग बोल ना.
लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोल ना, लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोल ना, लखाबाई बोल ना ग माझ्या संग बोल ना.
काय चुकलो सेवा दे ग मला दावून, सांग मला माऊली ग स्वप्नात येऊन.
सांग मला माऊली स्वप्नात येऊन, सांग मला माऊली स्वप्नात येऊन.
काय चुकलो सेवा दे ग मला दावून, सांग मला माऊली ग स्वप्नात येऊन.
सांग मला माऊली स्वप्नात येऊन, सांग मला माऊली स्वप्नात येऊन.
हो हो काय चुकलो सेवा दे ग मला दावून, सांग मला माऊली ग माझ्या स्वप्नात येऊन. साईटला व्हा. काय म्हणतोय शब्दाकडे लक्ष असू द्या, तुम्हालाच म्हणतोय. काय चुकलो सेवा दे ग मला दावून, सांग मला माऊली स्वप्नात येऊन. माऊली स्वप्नात येते काय? देव स्वप्नात येतो का? तोंडाने बोला,
येते की
ऑर्गन थोडासा शांत ठेवा. देव स्वप्नात येतो का?
येते की.
येते का? कसं काय, कधी आला, कसा आला, सांगा बरं मला एकदा थोडं माईक मध्ये सांगा.
देव स्वप्नात येतो का गुरुवर्य पांडुजी बारशेकर? कस काय नाही येत? मग ही देव देव केलेलं खोटं आहे काय तुम्ही? मग देव कस काय स्वप्नात येत नाही सांगा?
तू एका मतावर कुठं तर राहा.
देव स्वप्नात येतो, देव नाही असं नाही, देव स्वप्नात येतो, पण भक्ती तशी केली पाहिजे. चंदनासारखा देह उगळावा लागतो तेव्हा कुठं देव प्रसन्न होतो, नाहीतर लक्ष्मी यायचं चांगलं म्हणून देव प्रसन्न होत नाही. एखाद्याचं घर कशाला जाळता काहीच कळत नाही, आणि उगं कानात काय फुकायचं लक्ष्मी यायचं चांगलं, गुरुबीज मंत्रच माहित नाही ना. आणि कसा देव स्वप्नात येईल त्याला आणि कसा पावल? देव पावण्यासाठी चंदनासारखा देह देह उगळावा लागतो. भक्ती नव्हे साधी भोळी ती आहे सोळा वर्षे पोळी. म्हणून देव प्रसन्न करून घेण्यासाठी चंदनासारखा देह उगळावा लागतो. कांबळेच्या नाही बरं का, चंदन चंदन. आजकालची भक्ती कशी सांगतो दोन मिनिटात तुम्हाला. स्वप्न काय काय पडतात आज. मी काय म्हणत होतो, काय चुकलो सेवा दे ग मला जाऊन, सांग मला माऊली स्वप्नात येऊन. आजकालचे स्वप्न कसे, असंच पोरग होतं आमच्या रुद्रासारखं, त्याचं नाव परश्या, परश्या नाव होतं. आणि त्यानं शंभर वेळा सैराट बघितलेला होता बरं का गुरुवर्य, शंभर वेळा सैराट बघितलेला त्या परश्यानं. आणि ह्याचं प्रेम झालं त्या पिक्चर मधल्या आरशीवर, ह्या परश्याचं बाहेरच्या. आता ती ह्याला भेटेल का, पण झालं प्रेम. मग एके दिवशी गडी काय झालंय, मारुतीच्या मंदिराचं बांधकाम चालू होतं आणि खाली असली मोठीच्या मोठी दगड पडलेली होती, चिरे वगैरे. आणि ही गडी वरी झोपलेला आणि निम्या रातच्याला त्याला सपान पडलं. काय पडलं, काय पडलं सपान? आरची आली सपनात आणि काय म्हणती त्याला, होय ब ते आश्चर्यचकितच झालं की म्हणला पिक्चर मधली आरची माझ्या संग लग्न करून कशी काय आली? आश्चर्यचकित झाला आणि तिला चिमट घ्यायला लागला. म्हणला खरंच आहे, खरंच आहे. आरची स्वप्नात आली आणि थोड्या उशिरानं त्याला काय झालं माहितीये का, एक पोरग झालं.
काय झालं? लगेच
स्वप्नातलं सांगतोय राव, हा खरं खरं नाही. थोड्या उशिरानं पोरग झालं आणि ती कसा म्हणतोय तिला आरचीला, होय ग थोडस पलीकडे सरकी.
सपनात
सपनात थोडस पलीकडे सरकी म्हणल्यावरती ती म्हणला आताच लग्न झालंय आपलं, आणि नवीन लग्न झाल्यावर कसं असते, जरा सुद्धा हवा इकडे इकडे जायला मार्गच नाही. आणि तू तर म्हणते लगेच सारखा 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 कसं ग म्हणला, बरं असू दे प्रेमाने एवढं सांगितलंय म्हणला सरकूया, काय हरकत नाही. थोडस सरकला, आला वाट्याच्या कडेला.
थोड्या उशिरानं परत पहाटे पहाटे एक पोरगी झाली स्वप्नात बरं का. हा, दोन लेकरं झाले. काय बोलतोय स्वप्नात, आजकालचे स्वप्न सांगतोय. पोरगी झाली आणि परत कशी म्हणते, होय वा अजून थोडस पलीकडे सारखं घे. ही गडी वैतागला, मला आताच लग्न केलं ना अजून लगेच पलीकडे सारखं आणि पलीकडे सारखं म्हणायला लागली. हे बघ मल्लांची रागानं सर्कलात नीटच वाट्यावर खाली दगडात स्वप्नात ना जागा झाला. दण करणं पडलं की कंबर कंबर मोडलं, डोकं फुटलं, वरडायला लागला, आयो पडलो म्हणला. तिकडून त्याचं म्हातारं पळत आलं. ते म्हणला काय झालं रे, कोणी ढकललं? म्हणला बायकोनं. सपकीने कानाखाली आणले. म्हणला का रे तुझा दुधाचा गाल वाळलाय का? आणि बायकोनं ढकलून दिलं. हे का आजकालची पिढी स्वप्न कशी पडतात. आता त्याचं तर द्या सोडून, पण मला बी एक स्वप्न पडलं होतं. जाता जाता आलंय लक्षात म्हणून तुम्हाला सांगतो, इथं कोण नाही म्हणून बरं आहे, आपण दोघं, कुणाला सांगू नका बरं का. मला काय स्वप्न पडलं, एक कोटी रुपयाची लॉटरी लागली. हा, एक कोटी रुपयाची लॉटरी लागली. गुरुवर्य पांडुजी बार्शीकर. किती नोट असतात त्याच्यात एक कोटी मध्ये, कितीच्या किती ती मला बी माहिती नव्हतं, पण भरलं पोत्यात पैसे, खांद्यावर टाकलं, निघालो घरला सुरडीला. गेलो घरी. आता पैशाचं करायचं काय, एक कोटी रुपये म्हणजे थोडी गोष्ट नाही, काय करायचं? मग नवरा बायकोचा विचार चालू झाला स्वप्नात बरं का, स्वप्न पडलं होतं खरं खरं नाही. स्वप्नात एक कोटी रुपयाची लॉटरी लागली आणि बायको नवरा बायकोचा विचार स्वप्नात चालू आहे. म्हणलं एवढ्या पैशाचं करायचं काय? तर ती म्हणले आपण घेऊया एखादी गाडी आणि फिरूया कुठे तर देव देव हे ते करीत. आता आयुष्य आराम करण्यासाठीच माणसं पैसे कमवतात, कशासाठी कमवतात? मड्यावर तर काय बांधून न्यायचं नाही. मग एवढे पैसे काय करायचं म्हणून एक गाडी घेण्यासाठी आम्ही शोरूमला गेलो. आणि मी खेड्याचा येडा माणूस, मी कुठली गाडी घ्यावं?
कुठली घेतली?
गाडीची नाव माहिती असतील तुम्हाला सगळ्या,
ढीग.
सांगा की मग.
मारुती, सुझुकी, इर्टिगा. कुठली घेतली?
खाल्लं नाही काय की तुम्ही, मला वाटते
मटणच वाढलं नव्हतं.
खरं म्हणता का? एवढे सगळ्या गाड्यांची नावं ह्यांनी सांगितली, पण मला गाडीची नावच माहित नव्हती. मला एकच माहिती, तीन चाकी टमटम. पण ती गिअरचं होतं. तीन चाकी टमटम घेतलं की इथंच बारशीतनं काढलं, बाहेर दिलं. नवरा बायको आपलं बसला टमटम मध्ये. त्यानं सांगितलं शोरूमवाल्यानं, इथं दाबलं की पळतंय, इथं दाबलं की थांबतंय. तेवढंच माहिती. ड्रायव्हर पहिल्यांदा सपनात बरं का बसलो गाडीत, निघाले घरला गाडी. आणि रस्ता लई बेकार आहे आमच्या इकडला, मालवंडीकडला, सुरडीकडला. खाली एक दणका की वर एक दणका, उचलूनच आदत आहे. टमटम निघालं घरला. मग घरी गेल्यावर बायको म्हणली आता मला मारलंच असतं म्हणली येऊस इथं घरी, आता कधी सुद्धा तुमच्या गाडीत बसत नाही. मग जरा दोन चार दिवस इसराळी पडू दिले. कोणाला सांगू नका बरं का, आपण दोघंच आहोत. हा आपण दोघंच आहोत, इथं कोणाला सांगू नका. मग जरा दोन चार दिवस इसराळी पडू दिलं. मग परत तुळजापूरला जायचं ठरलं.
म्हणलं आता मी नवीन ड्रायव्हर होतो त्या दिवशी त्या दिवशी आता चांगली गाडी शिकलोय, चल म्हणलं कसं तरी इनवणी करून तिला बसवलं गाडीत बायकोला.